कमी दर्जाच्या दूध आणि दुग्धजन्य अन्नपदार्थाविरोधात मनसे आक्रमक. अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाकडे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांनी केलेल्या तक्रारीनुसार शौर्य ट्रेडिंग कंपनीच्या तीन शॉपमध्ये तसेच अन्नपूर्णा डेअरी शॉप, साईरत्न कॉम्प्लेक्स वडगाव या दोन्ही अन्न आस्थापनांची ऑनलाईन तपासणी करून या पेढ्यांमधून चीज अनालॉग घी या अन्नपदार्थांचे नमुने तपासण्यासाठी मुंबई येथे प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. या अन्नपदार्थांचे नमुने तपासणीसाठी मुंबई येथे प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असल्याचे अन्न आणि औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त नितीन मोहिते यांनी सांगितले. यावेळी चीज अनालॉग या अन्नपदार्थाचा उर्वरित साठा संशयावरून जप्त करण्यात आला. मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांना पनीर तसेच चीज अनालॉग या खाद्यपदार्थ विक्रीत तफावत असल्याचे समजून आल्यानंतर मनसेचे संदीप ठाकूर यांनी याची माहिती घेऊन चिंचपाडा गोदावरी येथील शॉपवर आपल्या मनसैनिकांना घेऊन धडक दिली. अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाकडे तक्रार केली तर कमी दर्जाचे तसेच मराठी माणसांची दिशाभूल करणारे पदार्थ विकणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्यांवर योग्य कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी केली आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.